मित्रांनो नमस्कार. आज आहे 28 डिसेंबर आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा आपल्याला अलर्ट बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीटीचा इशारा देखील काही जिल्ह्यांना असणार आहे. तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, या ठिकाणी गेल्या 2-3 दिवसापासून राज्याच्या उत्तर पश्चिम दिशेने सोबतच उत्तरेकडच्या भागाच्या दरम्यान कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण झालेला होता आणि याची स्थिती आज देखील आपल्याला कायम बघायला मिळत आहे. आणि याच कारणामुळे उत्तर पश्चिम महाराष्ट्र सोबतच जो महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पाऊस बघायला मिळणार आहे. तर सर्वात आधी बघूया जो पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर नंदुरबार आहे, मालेगाव, त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा भाग, अहमदनगर, पुणे या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्याचा जोरसुद्धा आपल्याला जास्त करून बघायला मिळू शकतो, खास करून उत्तरेकडचा भाग म्हणजेच नंदुरबार, जळगावचा उत्तरेकडच्या परिसरादरम्यान. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोकण भागामध्ये मुंबई आहे, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, पणजी, गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या स्वरूपात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच लातूर, सोलापूर, त्यानंतर बिदार आहे, त्यानंतर विजयपूर, अकलूज आहे, नांदेड, वाघला या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. या भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर विदर्भ आणि जो मराठवाड्याचा उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नांदेड वाघल्यापासून उत्तरेकडे वाशिम, शेगाव, अमरावती या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. खास करून उत्तरेकडे या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. त्यानंतर नागपूरचा उत्तरेकडचा परिसर, गोंदिया, त्यानंतर <clears throat> Kapsi आहे, भंडारा, चंद्रपूर या परिसरादरम्यान सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. खास करून उत्तरेकडचा परिसर जो आहे म्हणजेच गोंदिया, नागपूर, भंडारा, अमरावती, शेगाव, अकोला, अचलपूर या दरम्यानचा जो उत्तरेकडचा पूर्ण पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळत आहे. तसेच दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच ढगाळ वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकते.
एकंदरीतच बघायचं झालं मित्रांनो तर हा कमी दाबाचा पट्टा हा उत्तरेकडे सरकत चाललेला आहे आणि याचमुळे राज्यावरती पावसाचे जे वातावरण निर्माण झाले होते ते सुद्धा आता कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये आज सुद्धा काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. सोबतच वादळी वारे वाहण्याची शक्यता सुद्धा या परिसरामध्ये जास्त करून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक 28 डिसेंबर दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.